तर हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत असणार, आम्ही पण मजेत आहोत. तर आज आहे सियाचा इव्हेंट, अवार्ड इव्हेंट. तुम्ही बऱ्याच जणांपैकी तिची पोस्ट पण बघितली असेल इंस्टाग्रामवर. सो आपण तिथे चाललो आहे. तर आता तुम्हाला मी तिथे घेऊन जाणार आहे. तर आपल्यासोबत काही गेस्ट आहेत, त्यांना आपण पिकअप करणार आणि मग तिथे जाणार. चला तर मग बनून राहा शेवटपर्यंत. ते आपल्यासोबत आलेले गेस्ट. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलो एल प्रो मॉलला. तर इथे जाता जाता सियाची मस्ती चालू होती. तर आम्ही या ठिकाणी पोहोचलो आणि या ठिकाणी पोहोचताच सियाचा एंट्री फोटोशूट चालू आहे. आणि त्यानंतर आम्हाला घेण्यासाठी, आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी बाउन्सरची पण टीम लगेच आली आम्हाला आतमध्ये सोडण्यासाठी. तुम्ही बघू शकता. तर आतमध्ये येतच एकता चौधरी हिचा छान असा डान्स चालू होता आणि ही महेश गायकवाड सरांची स्टुडंट आहे आणि मी हिला प्रत्येक शोमध्ये बघते, खूप छान डान्स करते ही. तर अशा प्रकारे आमचं या डान्सने छान असं स्वागत झालं आणि आम्हाला आमची जागाही भेटली. आणि असे एक से एक परफॉर्मन्स चालू होते आणि ते बघून खूप भारी वाटत होते की या लहान मुलांमध्ये एवढं टॅलेंट खूपच छान वाटत होतं. Hats off. आणि सिया पण खूप छान असं एन्जॉय करत होती, सगळे डान्स बघत होती. आणि सिया इथे एका सेलिब्रिटीसारखा स्वतःचा मेकअप करत होती. ते बघून तर मला आश्चर्यच वाटत होतं. सासूबाई मेकअप करते. तर हे बाउन्सर बराच वेळ आमच्यासाठी थांबून होते समोर.
तत्पूर्वी सरांना एक रिक्वेस्ट असेल की सर.
नंतर ते चालल्या गेले कोणाला तरी रिसीव्ह करण्यासाठी.
करतायत, त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. मी या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अशीच त्यांच्या कलेची जोपासना करत राहावी. सगळ्यांना all the best.
Thank you so much sir.
बद्दल मला सांगायला आवडेल की आपल्या सर्वांचा लाडका बिग बॉस मधील सूरज चव्हाण याचा कॉस्ट्युम डिझायनर सुमाया मॅम होता. सो एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you so much ma'am. Siya Dandade.
Siya Dandade हिला विनंती आहे की आपलं
Dandade हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सियाला आपण सोशल मीडियावरती चांगलंच ओळखत आहोत. इंस्टाग्रामवरती ती आपल्याला बघायला मिळते. अनेक वेगवेगळे कंटेंट ती नेहमी करत असते आणि तिच्या संपूर्ण फॅमिलीचं याच्यामध्ये तिला खूप सारं प्रोत्साहन आहे. यामुळे ती इतक्या लहान वयात अगदी सुंदर कॉन्टेंट करते. आजीबाई बनते, सासू बनते, सुनबाई बनते आणि सगळेच रोल ती एकटीच करते.
अवॉर्ड घेतल्यानंतर बाहेर फोटोग्राफर तिचे फोटो काढत होते आणि बरेच जण सियासोबत येऊन फोटो काढत होते. बरेच जण थांबलेले पण होते तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी. आणि ही आहे वेदांती भोसले, जिला आपण ज्युनियर ड्रामामध्ये बघितलं आहे. तिची आणि सियाची खूप छान अशी गट्टी जमली होती की दोघी सोबतच खेळत होत्या. सियासोबत फोटो काढण्यासाठी बरेच जण थांबलेले पण होते आणि नंतर नंतर ती वैतागली होती फोटो काढून, मग ती कोणासोबतच फोटो नव्हती काढत, कारण तिला खेळायचं असतं, पळायचं असतं.
ओके.
दाखव मला इकडे आण.
स्वरा गोडबोले मॅम कोरिओग्राफर म्हणून आज ते आपल्या इथे आहेत, त्यांचा खास सत्कार होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅम.
कुठे सासूबाई दाखव व्हिडिओ मध्ये. मग कोण आहे ती? तू आहे? पण तू तर वेगळी दिसतीये.
चलो नेक्स्ट Vanita Pardeshi ma'am.
मी पागल.
Yes, यायचंय. Thank you.
त्यांना दाखव जा.
फोटो झाल्यानंतर या. त्यानंतर पुढे राजेश महाडिक सर यांनी देखील रेडी राहायचंय.
किती खुशी होती ना सासूबाईची.
राजेश महाडिक. ओके. गौरव जोशी.
आपला इव्हेंट चालूच आहे, पण एवढा छान मॉल आहे, तुम्हाला दाखवते मी सगळीकडे. आई गो, फोन पडत होता गो माझा.
तर आम्हाला लागली भूक, कारण आम्ही खूप उड्या मारल्यात. हो ना सिया?
खूप उड्या मारलाय आणि आता मला भूक लागली. कालू आणि इथं खायला.
इकडे पप्पा ऑर्डर देत आहेत. खूपच मोठे मोठे मागवले छोले भटुरे. तर या मित्रांनो खायला, कारण एवढं तुम्ही एकटी नाही खाऊ शकणार. तर अशा प्रकारे आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. बाय. आपल्या गेस्टला आम्ही त्यांच्या लोकेशनवर सोडले. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. चला तर आता आपण पोहोचलो आहे आणि जे आपल्यासोबत होते आपण त्यांना आता सोडलं, तुम्ही बघितलंच बाय करताना. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 11, जे नेहमीप्रमाणे वाजतातच. अरे हे काय झालं? लाईट लागतो का तुझ्या शूज मध्ये? बघा अगं माई, किती छान. वाव, मला माहीतच नव्हतं.
आज ब्लॅक ब्लॅक झालं म्हणून हे लाईट लागले.
बस बस.
तर आम्ही आत्ताच घरी पोचलो आहे आणि आता 11:30 वाजलेले आहे. तुम्हाला माहितीच आहे इव्हेंटला गेल्यानंतर तिथे खूप लाऊडस्पीकर असतो, आवाज असतो, सो बोलता येत नाही काहीच. पण मी फुटेज घेतलेले आहेत फक्त आणि फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, एंटरटेन करण्यासाठी. त्या ठिकाणी डान्स कॉम्पिटिशन होतं, जे पण टॉपचे आणि भारी डान्सेस झालेले आहेत त्यांचे फुटेज मी घेतलेले आहेत थोडे थोडे. ते तुम्हाला मी आपल्या व्हिडिओला, आपल्या ब्लॉगमध्ये ते अपलोड होणारच आहे. आणि सियाला नेहमीप्रमाणे खूप सारे गेस्ट भेटले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? परत एकदा मोठ्या उत्साहाने, मोठ्या अभिमानाने, मोठ्या मानाने सिया, एवढीशा सियाचं म्हणजे एवढीशी सिया ती माझ्यासाठी ती एवढीशीच आहे, झाली ती आता 4 वर्षाची, पण मग एवढीशा सियाचं एवढ्या मानाने सन्मानाने तिचा पुरस्कार तिला दिला जातो तिच्या कामासाठी, तिच्या कौतुकासाठी. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं आम्हाला कमेंट करून, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सियाला तुम्हाला जे आपण काही शुभेच्छा द्यायच्या असतील त्या आपल्या या ब्लॉगलाच द्या. या ब्लॉगवर तुम्ही तिला कॉंग्रॅच्युलेशन सिया अशा कमेंट पण करू शकता. तुला अवॉर्ड भेटला आज, कसं वाटलं मग तुला? छान वाटलं ना? तिला अवॉर्ड भेटल्यावर खूप खुशी झाली. ती ट्रॉफी घेऊन अशी फिरत होती इकडे तिकडे. एवढीशा जीवाला ट्रॉफी कळती, याचंच मला कौतुक वाटतंय, है ना? चला तर ठीक आहे, आता आपण भेटूयात परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपला हळदी कुंकाचा संक्रांतीचा ब्लॉग पण आलेला आहे, तुम्ही अजून जाऊन बघितला नसेल तर जाऊन बघा. आता आम्हाला खूप झोप आली, आम्ही खूप थकलोय, आता आम्ही जाऊन झोपणार आहोत. So good night, bye bye. Healthy राहा, काळजी घ्या आणि आपल्या चॅनलवर बनून राहा.
चिप्स.
हां, सिया चिप्स खाती.